फार्मर कप स्पर्धेच्या निमित्तानं शेतकरी गट वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यास दौऱ्याचं आयोजन करत आहेत. तेथील प्रगतशील शेतकऱ्यांना भेट देऊन तेथून नवीन नवीन माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहेत. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटाच्या, बातम्या फार्मर कपच्या. केज तालुक्यातील फार्मर कप स्पर्धेतील सहभागी महिला व पुरुष शेतकरी गटांचा अभ्यास दौरा आष्टी तालुक्यातील गांधनवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी गांधनवाडी येथील सतीश पटाडे यांनी डाळ मिलबद्दल सविस्तर अशी माहिती उपस्थित शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर विशाल पटाडे युवा शेतकरी यांनी 130 ते 150 लिटर दूध कसे मिळते, चारा व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, गायींचे आरोग्य व्यवस्थापन, मुक्त गोठा व्यवस्थापन, वर्षभरासाठी लागणारा मुरघास तयार करून ठेवणं असेल व सकाळी 2 तास ते संध्याकाळी 2 तास काम करून शेती सांभाळून फक्त 2च व्यक्ती गायीचं सर्व व्यवस्थापन कसे करतात याबद्दल सविस्तर अशी माहिती यावेळी उपस्थित सर्व शेतकरी बंधूंना दिलेली आहे. दुग्ध व्यवसाय शेतकऱ्यांच्या जीवनात किती महत्त्वाचा आहे व आपण याकडे वळून आपली आर्थिक उन्नती कशी साधावी याबद्दल विशाल पटाडे यांनी सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर गणेश धोंडे यांनी कलर ढोबळी मिरची लागवड, बाजार उपलब्धता तसेच त्यावरील रोग नियंत्रणाबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती दिली आहे. महादेव गळगटे यांनी खवा भट्टी, पनीर व दूध प्रक्रिया उद्योग याबद्दल सविस्तर अशी माहिती दिली. कुमारी अनुजा गळगटे या महाविद्यालयीन उद्योजक विद्यार्थिनीने 2 गायींपासून सुरू केलेला दुग्ध व्यवसाय 45 गायींपर्यंत कसा पोहोचला याबद्दल माहिती देत असताना एक मुलगी काय करू शकते, मुक्त गोठा व्यवस्थापन, ब्रिडिंगचं नियोजन, मिनरल पशुखाद्य व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन याबद्दल अनुजाने खूपच सखोल व सविस्तर अशी माहिती उपस्थित सर्व शेतकऱ्यांना यावेळी दिलेली आहे. त्यानंतर रमण पटाडे यांनी तूर या पिकाबद्दल अतिशय मोलाची माहिती दिली आहे. बाबासाहेब कोले या शेतकऱ्यांनी एका म्हशीपासून सुरू केलेला दुधाचा व्यवसाय 15 ते 20 म्हशीपर्यंत कसा वाढवला व दुधाचे नियोजन कशा पद्धतीने केले याबद्दल समर्पक अशी माहिती देऊन शेतकऱ्यांना सर्व प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. टू ब्रदर्सचे श्री दिनेश सर यांनी विषमुक्त हरभरा, मूग व उडीद खरेदीसाठी केज तालुक्यात टू ब्रदर्स ही कंपनी येणार असल्याचे शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. वरील सर्व प्रेरणादायी व्यक्तींनी शेती शाळेचे शेतकऱ्यांच्या जीवनात किती महत्त्व आहे याबद्दल पाणी फाउंडेशन करत असलेल्या कामाबद्दल आनंद व्यक्त केला. तसेच आज आष्टी तालुक्यातील गांधनवाडी येथील एक दिवसीय अभ्यास पाहणी दौरा अतिशय उत्साह व आनंदी वातावरणात पार पडला आहे. तसेच केज तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये या शेतीपूरक व्यवसायाविषयी पुढील नियोजन करण्यासाठी हा दौरा एक मोलाचा क्षण ठरणार असल्याचं श्री संतोष शिंगारे सर यांनी सांगितले. या अभ्यास दौऱ्यात पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक श्री संतोष शिंगारे सर यांनी गांधनवाडी येथील शेतकऱ्यांनी शून्यापासून विश्व कशा प्रकारे निर्माण केले याबद्दल उपस्थित सर्व शेतकऱ्यांना त्यांची यशोगाथा अवलोकन केली. आष्टी तालुका समन्वयक श्री प्रवीण प्रवीण कातोटे सर व सागर गोरे सर यांनी बायोगॅसबद्दल सविस्तर अशी माहिती दिलेली. मास्टर प्रशिक्षक श्री विनोद ठोंबरे सर यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांचा परिचय करून दिला. या अभ्यास दौऱ्यामध्ये केज तालुक्यातील हिरकणी महिला शेतकरी गट आडस, माऊली शेतकरी गट आडस, आदिशक्ती महिला शेतकरी गट चंदन सावरगाव, जय किसान महिला शेतकरी गट कानडी बदन, जय किसान पुरुष शेतकरी गट कानडी बदन या गटातील महिला व पुरुष सदस्यांची उपस्थिती होती. आजचा हा अभ्यास दौरा यशस्वी करण्यासाठी गांधनवाडी येथील माऊली शेतकरी गटाने खूप परिश्रम घेऊन छान व्यवस्था केली.
या अभ्यास भेटीमुळे केज तालुक्यातील गटांना एक नवीन दिशा नक्कीच मिळाली आहे व शेवटी शेतकरी आपापल्या गावी एक नवीन दिशा, एक नवीन ऊर्जा घेऊन परतलेले आहेत. आजच्या बातम्या तिथेच थांबत. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटाच्या, बातम्या फार्मर कपच्या.